Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
योजनेचे पाणी तातडीनं, नवीन जलकुंभातून पाणी, नवीन जलकुंभातून पाणी असं कसं देणार नाही? वर वरणगावकरांचा विश्वासघात करणाऱ्या नगरपालिका प्रशासनाचा, वरणगावकरांचा विश्वासघात करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचा, अरे झोपेचे सोंग घेणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचा, हक्काचं पाणी झोपलेल्या मुख्याधिकाऱ्यांचा, वरणगावला पिण्याचे पाणी, नवीन पाणी पुरवठा योजनेचे पाणी, नवीन पाणी पुरवठा योजनेचे पाणी, अरे आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी असं कसं देणार नाही? असं कसं देणार नाही? असं कसं देणार नाही?
साहेब काय करताय तुम्ही? पोलीस डिपार्टमेंटचा वेळ वाया घालवताय. नागरिक शांततेच्या मार्गाने समस्या मांडायला तुम्ही कारण नसताना पोलीस डिपार्टमेंटला विकृत करताय, पोलिसांचा वेळ घालवताय. इथे काय घडलं होतं? इथे काय घडलं असं की यांनी पोलीस बोलवले? इथे काय घडलं नाही? येतोय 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 येतोय. किरण बोल.
पाण्यामध्ये जंतू आहे किंवा नाही आता मी चेक करून धावते मी. आम्ही साबण लावून सुद्धा तरी मी आमच्या पाण्यामध्ये आठ दिवसामध्ये दहा किडे पडतात. ते पाणी आम्हाला प्यायला पडते. आम्हाला काही नाही पाहिजे, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आमच्या पाण्याचे नियोजन व्यवस्थित लावा. आम्हाला काही नको तुमच्याकडून, आम्हाला फक्त पाणी पाहिजे व्यवस्थित.
फिल्टर प्लेनवर पाण्याच्या जंतूचा विषय.
पाण्यामध्ये जंतू आहे किंवा नाही आता मी चेक करून धावते मी. आम्ही साबण लावून सुद्धा तरी मी आमच्या पाण्यामध्ये आठ दिवसामध्ये दहा किडे पडतात. ते पाणी आम्हाला प्यायला पडते. आम्हाला काही नाही पाहिजे, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आमच्या पाण्याचे नियोजन व्यवस्थित लावा. आम्हाला काही नको तुमच्याकडून, आम्हाला फक्त पाणी पाहिजे व्यवस्थित.
फिल्टर प्लेनवर पाण्याच्या जंतूचा विषय.
पाण्यामध्ये जंतू आहे किंवा नाही आता मी चेक करून धावते मी. आम्ही साबण लावून सुद्धा तरी मी आमच्या पाण्यामध्ये आठ दिवसामध्ये दहा किडे पडतात. ते पाणी आम्हाला प्यायला पडते. आम्हाला काही नाही पाहिजे, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आमच्या पाण्याचे नियोजन व्यवस्थित लावा. आम्हाला काही नको तुमच्याकडून, आम्हाला फक्त पाणी पाहिजे व्यवस्थित.
फिल्टर प्लेनवर पाण्याच्या जंतूचा विषय.
पाण्यामध्ये जंतू आहे किंवा नाही आता मी चेक करून धावते मी.
तुम्ही म्हणता मी केलं, अहो त्यांचं योगदान नाही का त्याच्यामध्ये?
का साहेब, काय दादा, एक मिनिट एक मिनिट तुम्ही म्हणता एका वर्षात मी केलं, तुम्ही ना तीन पाच लाख तुम्ही पगार घेताय, जनतेची सेवा करायला बसले तुम्ही.
असं नको म्हणा की बा मीच केलं असं गावकऱ्यांच्या.
हा, मग तुम्ही आता मी केलं एका वर्षात, काय केलं तुम्ही? लोकांना काय केलं तुम्ही? रुग्णालयाची ॲम्ब्युलन्स सोडली आहे, तुम्हाला फक्त मूल घेऊन उभे राहते तरी हा? मी पगार फुकायला घेताय का लोकांचा? अशा तुम्हाला पगार देते, एक वर्षाचा पगार घेता नाही का तुम्ही? मी करतोय, मी करतो, तुमचा का तुम्ही करताय?
होत आहे ब्लॅकमेल आपल्याला हे करताय.
ब्लॅकमेल करताय.
त्याकरता साहेब आम्हाला एक शेवटची विनंती आहे, तुमच्या अंगाले एक सुद्धा हात कुणीच लावणार नाहीये.
आम्ही पूर्ण गाव बोलवतो आणि
तुम्ही आमच्या परिवारातले, आम्ही तुमच्या परिवारातले आहे. आम्ही आमचा हक्काचं पाणी आहे. तुम्ही वारंवार आम्हाला सांगताय, जल समाधी घेताना सांगलं पंधरा फेब्रुवारी देऊ, कलेक्टर साहेबांनी सांगले एकतीस मार्च देऊ, टाकीवर चढले त्या टायमाला पवार साहेब म्हणे आता आठ दिवसात पाणी सोडू. तुमचं पाणी आतापर्यंत मिळालेलं नाहीये. ते कारण आम्हाला काही सांगू नका. आजच्या आज आजच्या आजच्या आज आम्हाला नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी भेटलं पाहिजे, नाही तर आम्हाला जेलमध्ये टाका डायरेक्ट. अरे ज्या टाक्या मंजूर आहे त्या टाक्याचं काम त्या भागामध्ये पहिले जागेवर त्याच योजनेचं सुरू झालं पाहिजे. तुम्ही आम्हाला लेखी द्या, विषय हे करा.
साहेबांना पोलीस बोलवलं ना, आता बोलता नाही साहेबांनी. मला काही नाही, कोणी बोलू नका, फक्त शांत.
हा बस.
पासून पाण्याची समस्या आहे आपल्याला.
आमच्या वरणगाव शहरामध्ये नवीन पाणी पुरवठा योजनेचे कामाचे उद्घाटन भरपूर दिवस झाले झालेले आहे, तरी शासनाने अजून कामाला सुरुवात केलेली नाही. गरीब व गरजू महिला असतात, ते रोज शेतात कामाला जातात आणि पाण्यासाठी त्यांना वनवन भटक भटकावं लागतं आणि लांबून पाणी आणावं लागतं. त्यामुळे त्यांची रोजंदारीसुद्धा पडते आणि त्यांचं रोजंदारी पडल्यामुळे त्यांच्या घरामध्ये जे अडचणी येतात त्यांना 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 सामोरे जावं लागतं. माझे एक शासनाला व नगरपालिकेला एक विनंती आहे की एक दिवसाच्या आड वरणगाव शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी आपण ताबडतोब तातडीने प्रयत्न करावे.
आमच्या सिद्धेश्वर नगरला सुद्धा
एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड जर पाणी आलं नाही तर यापुढे आम्ही यापेक्षाही मोठं आंदोलन करू आणि यापेक्षा मोठ्या संख्येने आम्ही वरणगावमध्ये उपस्थित राहू आणि इथे ठिय्या आम आंदोलन करून आम्ही इथून बिलकुल हटणार नाही. तरी ता शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन पाण्याचा मार्ग मोकळा करावा अशी मी विनंती करते.
याच्यानंतर याच्यानंतर धरणे आंदोलन होईल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आता पंधरा दिवस किंवा वीस दिवस असं होतं, त्यानंतर पाणी येतं आणि त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये दोन तीन दिवस झाले की जंतू पडतात आणि जंतू पडल्यानंतर ते पाणी आपल्याला गाळून ते लोकांना प्यावं लागतं, कारण पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे ते जंतूचे पाणी त्यांना गाळून प्यावं लागतं, कारण तसं पाण्या लांब लांब पाण्याला जावं लागतं, जवळपास पाण्याची अशी कुठलीही सुविधा नाही आहे.
बारा दिवसाच्या नंतरच येतं. तसंच आम्हाला प्यावं लागते पाणी. आता सुद्धा आमच्या टाकीमध्ये असं पाहतो जंतू आहे बरे.
आ? माझं नाव सविता माळी, सामाजिक कार्यकर्ता, वरणगाव.
पाणी पुरवठा योजनेद्वारे पाणी पाहिजे. पाणी पंधरा ते वीस दिवसांनी येते, अक्षरशः त्याच्यामध्ये जंतू पडतात आणि गरीब लोक लोकांचेही खूप हाल आहे. त्यांना पाणी मिळत नाही, ते रोजंदारी सोडून घरी थांबतात आणि त्यांचा संसार कसा काय चालेल. खराब पाण्यामुळे लहान मुलं, माणसंसुद्धा आजारी पडतात. याचे दखल घ्यायला पाहिजे सरकारनं आणि पाणी लवकरात लवकर सोडायला पाहिजे. मुख्य अधिकाऱ्याने दखल घ्यायला पाहिजे आणि लवकर पाणी सोडायला पाहिजे, नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन इथेच करू, इथून जाणार नाही पाणी सोडल्याशिवाय. रुक्मिणी काळे.
पाण्यासाठी या आंदोलन करण्यात आलेलं आहे.
नगरपालिका आमची मागणी एकच आहे की एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमदार संजय सावकारे साहेब मंत्री महोदय यांच्या प्रयत्नाने आणि आमच्या नगरपालिकेची जी बॉडी आहे या बॉडीच्या प्रयत्नाने आम्ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला पिण्याची पाण्याची पुरवठा पाणी पुरवठा योजना चोवीस बाय सात अशा प्रकारची पंचवीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली होती. परंतु कालांतराने या योजनेला नाट लागत गेले, स्थगिती आली, त्यानंतर नगरपालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि त्यानंतर आता जे मुख्याधिकारी जे आहेत सचिन राऊत साहेब यांचा हलगर्जीपणा आणि उदासीनतेमुळे नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी जर कधी मिळालं तर वरणगावकरांना आज जे दहा बारा दिवसाआड पाणी जे येते आहे ते पाणी आपल्याला तातडीने त्या माध्यमातून मिळेल. त्याकरता नवीन पाणी पुरवठा योजना जी आहे ती नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी त्या माध्यमातून मिळालं पाहिजे. त्यानंतर नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम जे आहे ते अंदाजपत्रकानुसार होत नाही आहे. ज्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ज्या आहे की ज्या हिच्यामध्ये विकास कॉलनीमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, त्याच्यानंतर आपले पवननगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, काही प्रतिभानगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. तुम्ही तिथे जर कधी ल काही अडचण असेल तर तिच्या पर्यायी जागेवर या मंजूर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ह्या ह्याच योजनेतनं त्यातनं बांधकाम करण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यानंतर क ताप कठोरा जॅकवेल जे आहे त्या कठोरा जॅकवेलवरती तिथे नवीन जॅकवेल त्या माध्यमातून तयार करण्यात यावं अशा प्रकारच्या मागण्या आम्ही केव्हापासून करतो आहे. त्यानंतर आम्ही जल समाधी आंदोलन तापी नदीपात्रात केलं. अनेक वरणगावकर टाके पिण्याच्या पाण्याच्या नवीन टाक्यावर चढले तरी प्रशासनाला काही फरक पडत नाही आहे. आता मान्य जिल्हाधिकारी महोदय फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात इथे येऊन गेले आयुष प्रसादजी, त्यांच्या समक्ष मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की मी एकतीस मार्चच्या आत पाणी हे वरणगावकरांना सोडतोय, परंतु आज दोन तारीख उलटली तरी त्या माध्यमातून या नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत सुटलेलं नाही आहे. त्याकरता आता आमच्या सहनशीलतेचा बांधा हा फुटलेला आहे. या प्रकारचं आम्ही आज ठिय्या आंदोलन जे आहे ते मुख्याधिकारी महोदयांच्या दालनामध्ये त्या माध्यमातून करणार आहे. जिथपर्यंत पाणी सोडणार नाही तिथपर्यंत वरणगावचा कोणताही नागरिक जो आहे तो या ठिय्या आंदोलनातून जाणार नाही आहे. सर्व सुज्ञ नागरिकांना लोक आहे, महिला भगिनी मोठ्या पद्धतीमध्ये इथे आले आहे, पिण्याच्या पाण्याचे इथे घागर घेऊन त्या माध्यमातून हिच्यामध्ये आले आहे आणि या याची तीव्रता त्या माध्यमातून याची जे संवेदनशीलता जी आहे या मुख्याधिकारी महोदयांनी घेतली पाहिजे. जिथपर्यंत आम्हाला पिण्याचं पाणी मिळणार नाही तिथपर्यंत हा लढा जो आहे हा थांबला जाणार नाही आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो, त्यानंतर आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहे जलसंपदा मंत्री, त्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आहे, त्यानंतर आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे साहेब आहे. या सर्व मंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आमचा पाण्याचा प्रश्न हा तातडीने हिच्यात लक्ष घाला, कारण की मुख्याधिकारी झोप्याचे सोंग करताय, त्यांना उदासीनता आहे, त्यांना काही घेणं देणं नाही आहे वरणगाव शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी. त्यांचं फक्त दहा ते पाच ही वेळ तिथे थांबता आणि त्याच्यानंतर हेडक्वार्टर न राहता भुसावळा तिथं राहायला चालले जातात, तिथं त्यांचं बंगला आहे. त्याकरता अशा संवेदनशील पणा जो आहे या अधिकाऱ्यांमध्ये नाही आहे. त्याकरता या मुख्याधिकारी महोदयांवर सुद्धा कार्यवाही त्या माध्यमातून शासनाने केली पाहिजे, कारण की पिण्याचं पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. पिण्याचं पाणी जर कधी जिथपर्यंत देणार नाही तिथपर्यंत हा लढा त्या माध्यमातून आम्ही सुरू ठेवू. एकोण दोन हजार एकोणीसपासून या लढाला सुरुवात केली आहे आणि आतापर्यंत हा लढा त्या माध्यमातून सुरू आहे. त्याकरता या का जे लढा लढा त्या माध्यमातून आम्ही सुरू ठेवू. ठिय्या आंदोलन जिथपर्यंत पाणी येत नाही तिथपर्यंत आम्ही त्या माध्यमातून सुरूच ठेवू.
गटारीबद्दल सांगा ना, बोगस काम चाललं.
हां, मी सुनील रमेश काळे, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद वरणगाव.
नाव सांगा तुमचं. नाव सांगा.